नागपुरातून या संदर्भात बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाच्या मालकीची नव्वद हजार एकर जमीन आहे. पस्तीस हजार संस्था वक्फ बोर्डाच्या मालकीच्या आहेत. मराठवाड्यामध्ये साठ हजार एकर जागा ही वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे. महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाच्या मालकीच्या नव्वद हजार एकर जमीन आहेत. सोबतच पस्तीस हजार विविध संस्था या वक्फ बोर्डाच्या मालकीच्या आहेत.
सध्या देशभरात Waqf Board संदर्भातील जागांचे प्रतिदावे केले जातात. अशातच आपल्यासोबत वक्फ बोर्डाचे माजी सीईओ शेख सर आहेत. आपण त्यांच्यासोबत ज्यांनी अनेक वर्ष त्यांना या सगळ्या संदर्भातला अनुभव आहे. सर, काय सांगाल, देशभरात एक Waqf Board संदर्भातला, जागे संदर्भातला एक जागेंच्या दा प्रतिदावे केले जातात. काय सध्या महाराष्ट्रात नव्वद हजार एकर खऱ्या अर्थाने वक्फ बोर्डाची जमीन आहे. अनेक आपण माध्यमातून जर बघितलं, समाज माध्यम असेल किंवा अनेक दावे प्रतिदावे केले जातात राजकारणाकडूनही, वेगवेगळ्या ते जागेसंदर्भात वाढवून सांगतात. काय सांगाल या संदर्भात?
असं आहे, पहिले तर समजलं पाहिजे की वक्फ म्हणजे काय आहे. वक्फ म्हणजे असं आहे की ईश्वराच्या नावाने किंवा अल्लाच्या नावाने ज्या खाजगी एखाद्या व्यक्तीने आपली संपत्ती दान केली असेल की ज्याचं खर्चातून ते मस्जिदी किंवा त्या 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 दर्ग्यांच्या वगैरे मालमत्तांचं मेंटेनन्स होईल या पर्पजकरता किंवा दवाखाने काढणे किंवा धर्मशाळा काढणे यासाठी जर दान केले असेल, अशा सर्व संपत्तींना वक्फ म्हणतात. म्हणजे देवस्थानाने दिलेल्या जमिनी इन शॉर्ट वक्फ म्हणतात. त्या त्याच्यामध्ये मस्जिदीसुद्धा येतात की मस्जिदीसुद्धा देणग्यातूनच निर्माण झालेल्या संस्था आहेत. त्यातून दर्गेसुद्धा येतात, त्याच्यात मस्जिद, कब्रस्तान आहे, आशुरेखाने आहेत, ईदगाह आहेत. या सर्व मिळून, या सर्व संस्था मिळून एकंदरीत अशा महाराष्ट्रामध्ये पस्तीस हजार वक्फच्या संस्था आहेत, इन्स्टिट्यूशन्स आहेत. या सर्व पस्तीस हजार जवळपास इन्स्टिट्यूशनमध्ये एकंदरीत कृषीच्या ज्या जमिनी आहेत त्या मराठवाडा वक्फ बोर्डच्या काळात झालेल्या सर्वेप्रमाणे नव्वद हजार एकर जमिनी महारा महाराष्ट्रामध्ये आहे. त्या नव्वद हजार एकर जमिनींपैकी अंदाजे साठ एकर जमिनी एकट्या मराठवाड्यात आहेत, कारण ते एक्स निजाम स्टेट होतं, निजामाने बऱ्याच जमिनी त्या काळी दिलेल्या आहेत. आणि बाकी तीस हजार एकर जमिनी संपूर्ण महाराष्ट्रात विखुरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच जमिनीवर कब्रस्तान आहेत, ईदगाह आहेत, बऱ्याच मस्जिदीच्या जमिनी आहेत, बऱ्याच कृषी होते, बऱ्याच त्याच्यावर शॉपिंग कॉम्प्लेक्सेस उभारलेले आहेत, बऱ्याचशा घरं आहेत, कॉम कॉम्प्लेक्सेस आहेत. तर असं सर्व टोटल मिळून महाराष्ट्रात वक्फची संपत्ती आहे.
हे होते आपल्यासोबत शेख सर, यांनी Waqf Board संदर्भातली, जागेसंदर्भातली माहिती दिली. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra, नागपूर.